सिरॅमिकची भांडी आहेत, छान असं कलेक्शन आहे भरपूर. बघा सूप, तर सेट सुद्धा आहे. कैसा आहे सेट आहे?
स्वादिष्ट विदाऊट तेलाची चटणी,
ही आपली कुठची आहे दाखवा.
सोलापुरी, सोलापूरची.
सोलापूरची, बरोबर.
आणि हा लसूण ठेचा आहे, लसूण चटणी, काळा मसाला, गरम मसाला, गोडा मसाला, ब्राह्मणी पद्धतीचा घाटी मसाला आहे.
बोथ.
बघा मागच्या साईडने दाखवा, फिरून दाखवा दोन.
हे बघा, हे बघा, इकडनं पण आहे आणि इकडनं.
हा,
रत्नागिरीचे शेतातले काय?
रत्नागिरी शेतातले काजू, कोकणातला अस्सल आंबा, ओके, ऑर्गॅनिक आंबा.
टेस्ट पण देतो इथे.
आणि कोणाला टेस्ट करून घ्यायचा असेल तर तो त्याची सुद्धा सुविधा आहे, तुम्ही टेस्ट करून. हॅलो मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या एका लाडक्या व्हिडिओमध्ये. आज आपण कुठे आलो आहोत तर म्हणजे आपण आलो गाय गावदेवी मैदानाला ठाणे, चैत्रोत्सव गृहोपयोगी वस्तूंचे प्रदर्शन व विक्री. यापुढे आपण एक्सप्लोर करूया. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित रांगोळी प्रदर्शन सुद्धा आहे. लकी ड्रॉ मध्ये पैठणी आहे कला मंदिरची आणि प्रदर्शन गावदेवी मैदान नौपाडा ठाणे नऊ एप्रिल ते सोळा एप्रिल मध्ये असणार आहे. चैत्रोत्सव बहर खरेदीचा. त्याची सुरुवात गणपती बाप्पाने करूया. मला गणपती बाप्पा मोरया. सुंदर असा दिवा इथे लावला गेला आहे बघा. हा एक पाच ते सात असा दिवा चालतो. मस्त गणपती बाप्पाचं दर्शन. म्हणजे हा जो दिवा लावला आहे ना इथे, तो बघा इथून या ताईंच्या शॉपमध्ये. या एक्झिबिशन मध्ये काय आहे तर चिनी मातीची बरीचशी अशी भांडी आहेत, कप बशा, मस्त भरपूर असं कलेक्शन आहे. हे फ्लॉवर पॉट्स, कुंड्या, कुंडीचं बघू शकता, तुळशी वृंदावनसाठी कुंडी. आणि ही आपली लोणची ठेवण्यासाठी चिनी माती काय ना? हा, अच्छा अच्छा, सिरॅमिक्स आहेत. काही चिनी माती आणि काही सिरॅमिक. चिनी मातीचे मागे आहेत काय ना दोस्त? अच्छा, हे बघा, सिरॅमिकची भांडी आहेत. छान असं कलेक्शन आहे भरपूर. हे बघा सूप, आजकाल लहान मुलांना किंवा आपल्या सगळ्या जणांना वयोगटामध्ये सूप प्यायला खूप आवडतं. तर असं काय सूप पिण्यासाठी भांड सेट, तर सेट सुद्धा आहे. कैसा आहे सेट आहे? सोळा सौ पचास म्हणून सेट आहे, थोडाफार कमी जास्त होईल. अशी काय सिरॅमिकची भांडी. हे बघा असं आहे सूपसाठी, कप बशी, चहाची किटली सिरॅमिक मध्ये. आणि ही संपूर्ण सिरॅमिक आहे मंडळी. बाई एकदा तुम्हाला पॅन करून दाखवतो पूर्ण कलेक्शन. सगळी सिरॅमिकची भांडी आहे, भरपूर असं कलेक्शन. गावदेवी मैदानला आला नऊ ते सोळा एप्रिल, तुम्हाला बरेचसे असं कलेक्शन बघायला मिळेल. आवडल्यास नक्की घ्या.
वा, हे बघा ना माशाच्या शेप मध्ये. आणि इथे बघाल तर खेळणीसाठी लहान मुलींना सुद्धा आहेत. इथे सुद्धा तुम्हाला एकदा दाखवतो, बघा, भरपूर असं कलेक्शन. बाउल्स, बाउल्स मध्ये किती आहेत बघा. वाव, फर्निचर सुद्धा आहे विक्रीसाठी. बघा सोफा, टीपॉय, मिरर आणि इथे मागे पुस्तक आहे, पुस्तक प्रदर्शन. त्यांचे बघू शकता बाटिक गाऊन हंड्रेड ला तीन, वन थाउजंड ला तीन.
हजारला तीन.
ओके, कुठचे घ्या बरोबर. आणि वरती टॉप दिसतात ते हो, कुठचे आहे ना ते?
ऍक्च्युली हे सेट आहे पूर्ण, नाईट सूट वगैरे, कॉर्ड सेट वगैरे.
हा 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 वन थाउजंड ला तीन.
वन थाउजंड तीन, ते वेगळं, फक्त बाटिक वन थाउजंड.
बाटिक गाऊन घेतला तर वन थाउजंड ला तीन आहेत. आणि असं काय कलेक्शन आहे. आला तर नक्की त्यांच्या स्टॉलला भेट द्या. बाटिक गाऊन आणि टॉप्स, ड्रेसेस वन थाउजंड ला तीन. भरपूर असं कलेक्शन आहे मंडळी, बघू शकता. लेडीज वर्गाची छान अशी पर्वणी आहे इथे गावदेवी मैदानाला आलात तर. बघा असं काय कलेक्शन दाखवतो. वन थाउजंड ला आला तर ताईंचा इथे स्टॉल आहे, त्यांनी असा थ्री सिक्स्टी ना, हा असं काय कलेक्शन आहे लेडीज वर्गासाठी, जसं बघू शकता. याला कुठचं म-, माय म्हणतात म्हणाला? लख लखनवी चिकन करी फॉर्मॅट मध्ये भरपूर सुंदर असं कलेक्शन.
लखनवी चिकन करी बोलतो.
काय प्राइस रेंज असेल?
पंधराशे पासून.
पंधराशे पासून स्टार्ट आहे. कलर वगैरे जात नाही ना? साईज मिळून जाईल, साईज मिळून जाईल.
जेंट्स लोकांचे कुर्ती आहे.
अच्छा, जेंट्स लोकांसाठी कुर्ते.
साडीज आहे.
हर्षा लखनवी असा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, नक्की भेट द्या. पुरं असं प्रदर्शनामध्ये शॉपिंग करण्यासाठी आहे, बघू शकता मस्तपैकी सुंदर असं कलेक्शन लिहिलेले आहे.
मीना अमर वर्णे, मी कोल्हापूर कळंबातून आली आहे. माझ्याकडे डंकावर चटलेल्या चटण्या, मसाले, भाजणी पिठं आहेत.
बघूया काय काय कलेक्शन आपल्याला मिळेल. हे मालवणी मसाला दिसतो तो कसा काय? चारशे काय वजन आहे?
चारशे रुपये अर्धा किलो आहे.
अच्छा,
एकदम च- छान आहे. बेडगी काश्मीरीतला आहे. गोडा मसाला आहे, गरम मसाला आहे, काळा मसाला, सब्जी मसाला, काळा मट हा का सब्जी मसाला आहे.
कुठला सब्जी मसाला म्हणाला? अच्छा, हा सब्जी मसाला आपल्या कोल्हापूर स्टाईल मध्ये ना,
कुठल्याही भाज्यांना चालतो. हा, आणि काळा मटण मसाला कोल्हापुरी.
कोल्हापुरी काळा मटण मसाला. आणि हा जो लाल आहे तो वरणी मसाला.
तांबडा, हा वरणे मसाले, तांबडा पांढरा पण आहे.
तांबडा पांढरा कुठे दाखवा?
हे बघा, तांबडा पांढरा मसाला कोल्हापुरी
कोल्हापुरी स्टाईल तांबडा पांढरा खूप फेमस आहे, तर त्यासाठी हा वापरायचा.
फेमस आहे.
ओके,
सोलापुरी शेंगदाणा चटणी आहे डंकावर कुठलीही.
ही आहे सोलापूरची शेंगा चटणी. कसं पॅकेट आहे?
हे दोनशे रुपये अर्धा किलो, शंभर रुपये पाव.
दोनशे रुपये अर्धा किलो.
एकदम स्वादिष्ट विदाऊट तेलाची चटणी,
ही आपली कुठची आहे दाखवा.
सोलापुरी, सोलापूरची.
सोलापूरची, बरोबर.
आणि हा लसूण ठेचा आहे, लसूण चटणी, काळा मसाला, गरम मसाला, गोडा मसाला, ब्राह्मणी पद्धतीचा घाटी मसाला आहे.
घाटी मसाला कुठचा म्हणाला?
हा एक नंबरला, हे बघा,
अच्छा, तो कसा काय?
पाचशे रुपये किलो, पन्नास रुपयापासून पॅकेट अवेलेबल आहे.
पाचशे पन्नास रुपयापासून पॅकिंग. कोणाला टेस्टला पाहिजे असेल तर घेऊ शकता, नंतर मग ऑर्डर
असेल तर घेऊ शकता. कांदा लसूण मसाला आहे,
कांदा लसूण मसाला वगैरे सुद्धा आहे.
हे बघा कांदा लसूण मसाला आहे.
हा हा हा
गावरान हळद आहे, काश्मीरी मिरची आहे एकदम लाल भडक तरीसाठी,
ओके. ही कशासाठी?
रंग येण्यासाठी, तिखटाला अजिबात नसते, तिखट कमी, रंग छान येतो.
रंग येण्यासाठी काय? अच्छा, आणि आपल्याकडे भरपूर असे मसाल्याचे प्रोडक्ट आहेत, चटणी आहे,
मसाले, थालीपीठ भाजणी, वडेपीठ, डोसा, घावण.
हा हे सुद्धा आहे. मी भरपूर असं कलेक्शन. आपण कॉन्टॅक्ट नंबर दिसतो ना,
त्र्याहत्तर पन्नास
हा समोर दिसतोय, बरोबर?
तेवीस बावीस त्र्याहत्तर,
कोल्हापूर.
कोल्हापुरी मसाला.
इथे साड्या सुद्धा आहेत आणि ड्रेस पीसेस सुद्धा आहेत. आला तर नक्की भेट द्या गावदेवी मैदान. भरपूर असं कलेक्शन. वा, मस्त मस्त कलर्स आहेत. या साईडला असं बघू शकता, मस्त साठी कलेक्शन बघा काय सुंदर आहे. इकडेच दाखवतो या साईडला. रत्नागिरी हापूस आंबा पाहिजे असेल तर आपल्याकडे गावदेवी मैदानामध्ये प्रदर्शन भरलं आहे नऊ ते सोळा एप्रिल. तर विश्वा विश्वास विश्वनाथ शिंदे यांचे अस्सल रत्नागिरीचे शेतातले आंबे, काजू म्हणजे आपला कोकण मेवा तुम्हाला मिळेल.
आंबे, काजू,
संपर्क करण्यासाठी हा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हा बॅनर
आणि बघा हा असे काय त्यांच्याकडे प्रोडक्ट आहेत. नंबर तुम्हाला डिस्प्ले केलेला आहे.
मी काजू पण दाखवतो.
काजू आहे, मँगो पल्प आहे, कोकमा आहेत, रत्नागिरी हापूस. काय आपलं नाव?
माझं नाव संध्या शिंदे.
अच्छा, हे काजू आपला एकदम मोठा आहे साईजला आणि अस्सल आपले कोकणातले हो, रत्नागिरीचे,
हा आहे बघा. हो, रत्नागिरीच्या शेतातले काजू.
रत्नागिरी शेतातले काजू पाहिजे असेल तर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबर संपर्क करा. तर आपल्याकडे आंब्याचे तुम्ही म्हणाला ते दाखवा ना आंब्याचे साईज. म्हणजे असं काय फळ आहे तर याची कसे काय डझन म्हणाल तुम्ही?
हे अकराशे हजार रुपयाला देतोय.
अच्छा, अकराशे रुपये पण हजारला देणार.
हा, परत दुसऱ्या याच्यामध्ये हा, आणि दुसरे पंधराशे रुपये डझन, तेराशे पर्यंत देणार असे.
पण हे रत्नागिरीचे शेतातले अस्सल, हा, पण चवीला एकदम रुचकर आपला कोकणातला अस्सल आंबा.
टेस्ट पण देतोय इथे आम्ही.
ओके, ऑर्गॅनिक आंबा. आणि कोणाला टेस्ट करून घेत असेल तर तो त्याची सुविधा आहे, तुम्ही टेस्ट करून घेऊ शकता.
टेस्ट पण, हो, टेस्ट करून घेऊ शकतो.
ओके, तर या गावदेवी मैदान नक्की आहे आणि संपर्कासाठी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट चालू शकता. लेडीज वर्गासाठी छान असं कलेक्शन, गाऊन आणि नाईटी आहेत. कसे काय गाऊन आहेत ताई?
साडेतीनशे पासून स्टार्टिंग.
साडेतीनशे पासून स्टार्ट आणि चांगले वॉशेबल आहेत ना, कलर वगैरे जाणार नाही, गॅरंटेड आहेत. आणि आपल्या कॉटन मध्ये असतील ना हे? आला तर त्यांच्या स्टॉलला नक्की भेट द्या. बघा भरपूर असं कलेक्शन गाऊन मध्ये.
हो, जेवायला बसशील तर माहिती आहे मला.
जरा दोन मिनिटं थांबशील का नाही?
नमस्कार, माझं नाव आहे अश्विनी.
साईज मिळून जाईल.
माझ्या प्रोडक्टचं नाव आहे मंगलमूर्ती कलेक्शन. आपल्याकडे बोरोसिल काचेपासून बनवलेल्या वस्तू आहेत. आता लगन सराई चालली म्हटल्यावर तर गिफ्टिंगसाठी रिटर्न लागणार असेल तर आपल्याकडे अगदी शंभर रुपयापासून सुरुवात आहे. असे गिफ्ट बघायला गेले तर आपल्याकडे बघा असे निरंजन वगैरे आहे, ते अगदी शंभर रुपयापासून सुरुवात आहे. ऑल इंडिया आपण कुरिअर वगैरे पण करतो. तुम्हाला हवं असेल तर घरी बसले पण तुम्ही बघू शकता. हे आपल्याकडे निरंजन आहेत, असे नंदादीप आहेत. सहा तासापासून ते छत्तीस तासापर्यंत आपल्याकडे दिव्याचे प्रकार आहेत. आता हे बघायला गेले तर प्रत्येकाच्या घरामध्ये हा दिवा लागतोच. तसं आपल्याकडे हंडी दिवा डिश, एवढा पोर्शन गरम असतो, खाली आपण हात लावू शकतो, किती हीट झालं तरी हा तडकत नाही, वितळत नाही. आणि मेन प्लस सगळ्यांना प्रश्न असतो काजळी धरते, आणि काजळी वगैरे धरत नाही, आपलं देवघर काळं होत नाही. आपल्याकडे सहा तासापासून ते छत्तीस तासापर्यंत दिवे आहेत, कंटिन्यू तेलावर चालणारे. एकदा भरल्यानंतर कंटिन्यू सहा तास चालतो, छत्तीस तास चालतो, बारा तास चालतो.
ह्याच्यामध्ये याची प्राइस काय आहे साधारण?
पाचशे रुपयापासून स्टार्टिंग. हा लावलाय हा बारा तासाचा आहे, आपल्याकडे साडेसहाशे ला.
अच्छा,
हा, त्याच्यामध्ये आपण बघायला गेलं तर रिफ्लेक्शन हंडी, जर ही काच दिव्यावर ठेवली की याचं रात्रीच्या वेळेला प्रतिबिंब भिंतीवर दिसतं. रात्रीच्या वेळेला आपण लाईट ऑफ केली ना, दिव्यावर ही काच ठेवायची, याचं प्रतिबिंब दिसतं. याच्यामध्ये पण तुम्हाला कस्टमाइज करून देणार. याच्यामध्ये गणपती आहे, स्वामी आहेत, विठ्ठल आहेत, तुम्हाला जे पाहिजे ते आपण कस्टमाइज करून देतो. तर रिटर्न गिफ्टसाठी जर लागत असेल तर हे नुसतं शोपीस म्हणून नाही, तर आपण याच्यामध्ये दिवा सुद्धा लावू शकतो. दिवा पण लावू शकतो आणि कधी शोपीस म्हणून पण ठेवू शकतो. समया वगैरे आहेत, पाचशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे समयामध्ये, ते आपल्याकडे दोन हजारापर्यंत आहे. असे हो हो
वेगळ्या साईज मध्ये मिळेल. आणि ते मागे आपण टाईप फक्त ते काय हो?
हे आपले समईचं कवर्स आहे. आता तुम्हाला दाखवायला गेले तर हे बघा, ही आपली समई आहे, बरोबर. तर आपण समई आपण फॅनमुळे आपण लावू शकत नाही. गणपतीत नवरात्रात आपल्याला फॅनमुळे समई लावता येत नाही. तर आपल्याकडे असं आहे बघा, डोम्स प्रकार आपण करून देतो. ही समई आहे, बरोबर. आपल्याला पाची लावायचं असेल तर आपल्याला वाटतं की समई, ह्याच्यावर असं आपण डोम पण बनवून देतो समईवर, म्हणजे तुम्ही पाचही लावू शकता आणि फॅन खाली पण समई ठेवू शकता, त्याच्यामुळे विजणार वगैरे नाही. तशा आहेत. अशा हळदी कुंकवाचे कुर करंडे आहेत, दोनशे, अडीचशे, साडेतीनशे. अगरबत्ती स्टँड दीडशे रुपयापासून सुरुवात आहे. अत्तराची कुपी वर्षानुवर्ष याच्यामध्ये अत्तर उडत नाही, आपण अत्तर लावू शकतो. हे बघा, लॉक पण करायचं म्हणजे आपलं अत्तर सुद्धा पडणार नाही. त्याच्यामध्ये पण अडीचशे रुपये. आता अगरबत्ती धूपस्टिक लावतो आपल्या, त्याच्यामध्ये कचरा वगैरे होतो. ह्याच्यामध्ये कसं टू इन वन दिवा विथ फ्रेग्रन्स आहे. खाली तेलाचा दिवा लावायचा, वरती पाणी घालायचं आणि चार ट्रेम अरोमा ऑइलचे टाकायचे. जसं पाणी गरम होतं ना तसा फ्रेग्रन्स रूम मध्ये पसरतो.
ह्याच्यावरती फ्रेग्रन्स पसरतो काय?
हा हा नाही तर आपल्या घरामध्ये अत्तर अत्तर आपले असेल ना अं, कापूर, ते कापूर पण आपण ठेवू शकतो. साडेआठशे साडेआठशे ला.
प्राइस साडेआठशे.
मोठी साईज घेतली तर पंधराशे ला. असा चंबू दिवा पण आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं, दोन पदरी वात करायची की तेलामध्ये पोहली पाहिजे आणि ते दिवा लावायचा. हा अखंड पंधरा तास चालतो. पंधरा तास, अठरा तास, चोवीस तास आणि छत्तीस तास. तीनशे रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे. आता लग्न सराई म्हणलं तर रुखवतीसाठी जर लागत असेल तर पूजा सेट पण आहे. याच्यामध्ये तीनशे. रुखवतीसाठी लागत असेल तर पूजा सेट पण आहे बघा.
हा पूर्ण पूजा सेट दहा वस्तू येतात टोटल. हा अडीच हजाराला आहे आणि मोठा साईज घेतला तर साडेचार हजाराला आहे. हम्म. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे गणपती आहे, जसं पानावर गणपती आहे, शिंपल्यातला गणपती आहे, हे पण टू साइडेड आहे. आता मी तुम्हाला दाखवायला गेले तर स्पेशल म्हटलं की आपल्याकडे डबल फेस, जर कारमध्ये लावल्यानंतर समोरच्यालाही दिसणार आणि आपल्यालाही दिसणार, असं दोन्ही साईडने आहे बोथ.
अच्छा, बघा मागच्या साईडने दाखवा, फिरून दाखवा दोन.
हे बघा, हे बघा, इकडनं पण आहे आणि इकडनं पण आहे.
हा
म्हणजे कार लावल्यावर, कारमध्ये लावल्यावर समोरच्यांना दिसतं, आपल्याला दिसतं, किंवा टे-, टेबलवर ठेवल्यावर समोरच्यांना पण दिसेल, आपल्याला पण दिसेल, तसं पण आहे. फेट्यामध्ये आहे, सनरिंग मध्ये आहे, छत्रीमध्ये आहे, पिंड वगैरे आहे. आपल्याकडे फाय हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे पिंड. कृष्ण आहे, राधाकृष्ण आहे, असं बघा नंदी पण आहे आणि कृष्ण.
बरोबर, छान असं कलेक्शन. मग आपले कुठचं मटेरियल कुठचं म्हणाला तुम्ही?
आपण बोरोसिल काचेच आहे, त्यामुळे ते हीटने काही होत नाही. बोरोसिलची काच असते ना, ती हीटने काही होत नाही. आणि जर तुम्हाला घर बसल्या पाहिजे असेल तर मी ऑल इंडिया कुरिअर वगैरे पण करते. मला कॉन्टॅक्ट नंबर आहे double nine six seven zero double six eight two nine, Mangalmurti collection. Thank you.
ताईंना नक्की संपर्क करा. अजून एक बाजू हे इझिली वॉशेबल तुम्ही म्हणाल, बरोबर?
आणि स्पंज वॉश आहे, अगदी sponge wash.
Okay, thank you ताई. प्रदर्शनाला तर छावा चित्र रांगोळी प्रदर्शन सुद्धा आहे, या आपण स्टार्ट करूया आपण. बघा ही रंगवल्ली काढलेली आहे हितेश सूर्यनारायण, छान अशी रांगोळी. पुढे बघूया योगेश पाटील यांनी काढलेली बघा रांगोळी. पुढची रांगोळी आहे शिवशंभो छत्रपती संभाजी महाराज. इथे बघूया काय शस्त्रशास्त्र, अरे वा सुंदरशी रांगोळीचं प्रदर्शन. पुढे बघाल श्री सखी. अच्छा, आता जो छावा चित्रपट येऊन गेला त्याच्यातले त्यांनी कॅरेक्टर रेखाटलेले आहेत त्याच्यामध्ये, रंगवल्ली श्री सखी. पुढे बघा रंगवल्ली शार्मिक जोशी यांनी काढलेली आहे छावा चित्रपटातली. तुम्ही नाव बघू शकता अश्विन भालेराव. ओके, चला तुम्हाला फटाफट दाखवतो हे मंडळी. रंगवल्ली नेक्स्ट. भरपूर अशा रांगोळी इथे काढलेल्या आहेत. या प्रदर्शनाचा नक्की भेट द्या. किशोर सावंत सरांनी काढलेली रांगोळी. हा बघा, हा डा हा पिक्चर मधला डायलॉग हा खूप फेमस झाला होता आणि ही अंगामध्ये आपल्याला नवचैतन्य निर्माण करण्यासाठी सुद्धा हा खूप महत्वाचा. ओम नमो पार्वती पते हर हर महादेव, सुनील मोरे साहेबांनी काढलेली रांगोळी छान आहे. पौर्णिमा पाटील यांची.
सुंदर रांगोळी, वा. असं काय रांगोळीचं प्रदर्शन भरलेलं आहे, तुम्हाला फटाफट दाखवतो मंडळी. छान अशी रांगोळी, ही रांगोळी बघा ना, अ सुंदर अशी रांगोळी, वा. पुढे अजून काय एक दोन तीन रांगोळ्या बाकी आहेत, ते तुम्हाला दाखवतो. आणि ही सिद्धेश मुंडिक यांची धर्मवीर.
काय गावदेवी मैदानाला प्रदर्शन मला नऊ एप्रिल ते सोळा एप्रिल, लक्षात ठेवा. तर नक्की आवर्जून या. आणि फक्त मंडळी हे प्रदर्शन एक्सप्लोर करत असताना मला एकच जाणवलं, आता सकाळची वेळ अकरा साडे अकरा, पण तुम्ही संध्याकाळची टायमाला या, ओके. कारण आता या गावदेवी मैदानामध्ये बरंचसं असं खूप गरम होत आहे, त्यामुळे संध्याकाळी पाच नंतर आलात ना तर तुम्ही चांगल्या प्रकारे एक्सप्लोर करू शकता आणि इथे आल्यानंतर आपल्या मार्केटिंगचा आणि इकडे जे काही प्रोडक्ट असेल ते व्यवस्थित बघू शकता आणि एन्जॉय करू शकता. आणि जवळ आवडल्यास नक्की खरेदी करा आणि यांच्या उद्योगाला चालना द्या. चला म्हणजे आणि इथे दुसरी अजून एक गोष्ट म्हणजे लकी ड्रॉ आहे, एव्हरी डेसाठी लकी ड्रॉ आहे, ओके. तर नक्की या प्रदर्शनाला भेट द्या. तुम्हाला डेट, ॲड्रेस आणि टायमिंग दिला आहे, पण शक्यतो संध्याकाळनंतर या, ओके. हे मी एक टिप साईज करेन. तुला गणपती बाप्पा मोरया. मी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.